शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण गाव वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील एक युवा इंजिनिअरिंग अ, केलेला अ, सुशिक्षित शेतकरी, आज त्यांची थोडीशी आपण मुलाखत घेतोय. तर अ, शुभम, अ, थोडीशी आंबा बागायतदारांना नवीन लागवड करणारा असेल किंवा अ, जे अ, शिक्षणामध्ये अ, शहरामध्ये गेल्यानंतर नोकरीच्या अ, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार नोकरीला महाग लागत असतील, तर त्या शेतकऱ्यांना एक चांगला उद्यमध्ये अ, खरंच फायदा आहे का नाही, तर अ, थोडीशी तुमचा परिचय सांगा.
द्या की शेत मी शुभम बाळासाहेब काशीद, राहणार वडनेर, अं, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
हं.
अं, आंब्याची बाग ही चा पाच वर्षाची आहे आपली.
हं.
पाच वर्षाखाली इतका माल नव्हता.
हं.
पण ही गेल्या वर्षीपासून आपण sangram mane सरांचं मार्गदर्शन घेतल्यापासून अं, जरा व्यवस्थित सेटिंग ही सगळं त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे आपण सगळे फवारणी वगैरे सगळं घेतलं. अं, आता समोर रिझल्ट बघताय तुम्ही मालाचा आणि आप क्वालिटी एक नंबर आली सगळ्या झाडांची. आणि म्हणून ह्या वर्षी व्यापाऱ्यांचा मागं न लागता चांगल्या क्वालिटीचा आणि उत्कृष्ट आंबा अं, शंभर रुपये किलोने प पडल्याला बागेत येऊन लोक घेऊन जातात आपल्याकडून. अं, आपण असं व्यापाऱ्याच्या मागं लागायची गरजच नाही. क्वालिटी असली की आपल्या मागे लोक येतात. त्यामुळं काय इतकं नाही. सव्वा एकरात सातशे झाडं आहेत आपली. बारा ते तेरा टन माल निघेल व दहा ते बारा लाख रुपये आपले स इझी होत होऊन जातात.
तर अ, सरासरी आपल्याला अ, किती भाव मिळेल कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
कमीत कमी लय झालं सत्तर, कच्चा बी घेतला तर सत्तर रुपये भाव भेटेल.
हं.
आणि जास्तीत जास्त म्हणलं आपण पिकवून विकला तर थोडी अं, शंभर रुपयाच्या आसपास जास्त भेटेल, पण आपल्याला जास्तीची ग- ही नाही.
तर अ, शुभम, आंबाच सोडून बाकीचं इतर काय पीक आहे आपल्या शेतामध्ये?
ऊस आहे.
बरं, त्या ऊसाचं एका एकरामध्ये निघणारं उत्पादन
अं, पन्नास हजार रुपये लय जा- राहतात त्या एकरात राहतात.
जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये राहतात.
दुसरं काय
तर प्रत्येक शेतकऱ्याने आंबा लागवड करताना सरासरी पन्नास रुपये भाव मिळेल ह्या भावापोट अ, अपेक्षानं आंबा लावा.
ह्याची
कारण की मार्केटमध्ये कोणी दीडशे सांगेल, कोणी दोनशे सांगेल. कारण की अ, रेसमध्ये ज्यावेळेस घोडे मैदानात भाग पळतेत त्यावेळेस सगळेच घोडे अ, त्या त्या लायकीचे असतात, पण एखादा घोडा काहीतरी वेगळं करतो म्हणून तो मार्केटमध्ये टिकतो आणि जिंकतो. असंच आहे की काही लोकांना दीडशे रुपये भाव सापडतोय, काही लोकांना दोनशे रुपये भाव सापडतोय. ते आपल्याला चांगल्या प्रकारचं यील्ड आप उत्पादन शेतकऱ्याच्या हातात दर आणि मर हे नाहीये, पण शेतकऱ्याने आपल्या बागेमध्ये टनेज चांगल्या प्रकारचं काढायचं आहे. तर हा एक युवा शेतकरी आपल्याला एक अ, छोटीशी प्रेरणा, अ, त्याची शेतामधली ही प्रेरणा आपल्याला दिसते की अ, बागेमधनं, अ, शेतामधनं शेती करून, अ, नो-, अ, शिक्षण घेऊन आपल्याला नोकरी न करता शेतामध्ये सरासरी पन्नास रुपये जरी आपल्याला आंब्याला भाव मिळाला तरी आपल्या बागेमध्ये एका एकरामध्ये शुभम आपलं उत्पादन किती आहे?
अं, एकरात नाही अं, दहा ते बारा टन उत्पन्न
सव्वा एकरामध्ये सव्वा एकरामध्ये पाचव्या वर्षी दहा ते बारा टन उत्पादन आहे. आणि शुभम स्वतः बघा त्याच्या हातामध्ये हा पाडाचा आंबा दिसतोय. कोणाला खरेदी करायचे असल्यास त्याच्याशी, अ, संपर्क तुम्ही साधा, कारण की हा पाडाचा आंबा कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता आपण हां डायरेक्ट शेतकऱ्यांना बांधावरती बांधावून शेतकरी स्वतः हातानं सिलेक्ट करून ते आंबा घेऊन जातात.
तो डायरेक्ट पडलेला
तरी, अ, शुभमचा नंबर खाली आपल्या, अ, कमेंट बॉक्समध्ये मी टाकतोयच, तर व्यापाऱ्यांनी संपर्क साधावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मार्गदर्शकाची भूमिका काय वाटते शुभम, की पाठीमागचं उत्पादन?
नाही, मार्गदर्शकाची भूमिका ही फार अं, महत्वाची आहे.
म्हणजे म- आपल्याला व्हिडिओमध्ये सांगायचंच म्हणून असं आहे का काही तुमचा फायदा आहे?
नाही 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 नाही, रिअल आपण इतक्या वर्षी फेलच जात होतो, कारण आपल्याला जे काय गोष्टी कमी पडत होतो आपण, जी मेन टायमिंगला गरज आहे सेटिंगच्या टायमिंगला, त्यावेळेसच आपण कमी पडत होतो.
हम्म. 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 हम्म.
हे सी- म- संग्राम सरकडून मार्गदर्शन टायमाच्या टायमाला भेटलं, ग- फवारणीचं शेड्यूल हे, त्यामुळे ती सगळं ओके होऊन गेलं.
हम्म. हम्म. बरेच लोकांना अं, मार्गदर्शक म्हणले की काही काही नर्सरी व्यावसायिक पण मार्केटमध्ये आहेत, त्यांना मार्गदर्शक म्हणलं, मास्तर म्हणलं की काहीतरी वेगळं वाटतं.
नाही नाही नाही, ते फोन बन उचलत नाही, त्यांचं काय नाही.
हां. <laughs> अ, सुशिक्षित अ, अ, सुशिक्षित युवा शेतकरी आज नोकरीच्या मागं न लागता आज सव्वा एकरामध्ये दहा ते बारा टन उत्पादन आहे. तर त्याचं म्हणणं असं आहे की शंभर रुपये प्रमाणे हा आंबा त्याच्या बागेमधनं पिकलेला व्यापारी स्वतः अ, शेतकरी स्वतः कलेक्ट करतात, खाऊ गिराईक कलेक्ट करतात. तर शुभमला मी तेच बोललो की सरासरी आपल्याला पन्नास ते साठ रुपये जरी भाव मिळाला तरी आपल्याला बागेमध्ये एका एकरामधनं पाच ते सहा लाख रुपये जरी उत्पादन मिळालं तरी सर्वसामान्य शेतकऱ्या किंवा इतर फ फळबागांच्या तुलनेमध्ये आंबा शेती खरंच परवडते. तर शुभम, मला सांगा, ह्या सव्वा एकरामध्ये छाटणीपासून शेणखतापासून ते आंबा तोडणीपर्यंत किती खर्च आलाय?
अं, लय साठ ते सत्तर हजार रुपये फवारणीपर्यंत सगळं
म्हणजे अ, सव्वा एकराला साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आहे आणि साधारणतः शंभर रुपये भाव प्रमाणे जरी आंबा गेला तरी दहा ते बारा टन माल आपल्याला मिळेल.
खर्च आहे. हा,
तर दहा ते बारा लाखाची अपेक्षा न करता माझं तर म्हणणं असं आहे शुभम की पाच ते सहा लाख रुपये जरी झाले आपल्याला तरी चांगल्या प्रकारचं उत्पादन आहे, कारण की साठ हजाराला सहा लाख म्हणजे आपल्याला चांगलाच उत्प फायदा आहे.
दहा लाखाची नाही उत्पन्न आहे.
तर हा एक एकच झाड न बघता या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर शुभमच्या अ, बा बागेमधली ही रसाळ गोमटी फळं तर साधारणतः तीनशे साडेतीनशे पावणे चारशेपर्यंत वेट झालं ह्या झाडाचं फळांचं.